नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुगम. आज आपण निद्रानाश व त्यावरील घरगुती उपाय हे बघणार आहोत. तर आयुर्वेदानुसार निद्रेला खूप असं महत्त्व सांगितलेलं आहे आणि निद्रेचं महत्त्व रेखांकित करताना आयुर्वेदाने खूप असं सुंदर असा श्लोक सांगितलेला आहे. निद्रा इत्तम सुखम दुःखम पुष्टिकार्श बलाबलम रुषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच, असं चरक संहितेमध्ये निद्रेचं महत्त्व सांगितलेलं आहे. ह्या श्लोकानुसार जे कोणी व्यवस्थित निद्रा घेतं त्याला बलप्राप्ती होती, त्याचं व्हिरिलिटी होती, त्याचं जीवन वाढतं, त्याला ज्ञान भेटतं. आणि ह्याच्या उलट जो कोण निद्रा व्यवस्थित घेत नाही त्याचं बल कमी होतं, त्याला अज्ञान होतं, जीवन त्याचं व्यवस्थित होत नाही, मृत्यू होतो. अशा प्रकारे निद्रेचं महत्त्व हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. इतकी महत्त्वाची झोप आजकाल माणूस त्याच्या चुकीच्या जीवन पद्धतीमुळे किंवा व्यसन, electronic T V, computer, mobile यांचा अतिवापर किंवा चुकीची काम करण्याची पद्धती, नाईट शिफ्ट किंवा मानसिक ताण तणाव इत्यादी गोष्टींमुळं ही महत्त्वाची झोप ही बिघडून गेलेली आहे. आणि त्यामुळे काय होतं, लवकर झोप लागत नाही, झोप झोपल्यानंतर लवकर झोप विस्कळीत होती आणि एकदा का झोप विस्कळीत झाली की परत झोप येत नाही. ह्या सर्व गोष्टीचे लक्षणं जे निर्माण होतात त्यालाच निद्रानाश म्हणतात व त्यामुळं आपण ह्या निद्रानाशेवर काय उपचार करता येतील हे आपण आज पाहणार आहोत. आता मी तुम्हाला एक रामबाण उपाय सांगणार आहे की तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा ते एक तास एक ग्लास म्हशीचं दूध म्हशीचं दूध घ्यायचं, कारण म्हशीचं दूध हे निद्राकारक असतं. तर एक ग्लास म्हशीचं दूध कोमट करून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा अश्वगंधा पावडर, बदाम, पिस्ता यांची अर्धा अर्धा चमचा पावडर व एक चमचा देशी तूप त्यामध्ये मिक्स करायचं व हे मिश्रण तुम्ही झोपायच्या आधी अर्धा ते एक तास तुम्ही जर ते घेतलं तर तुम्हाला नक्की झोप येईल. आता मी तुम्हाला अजून एक घरगुती उपाय सांगणार आहे. एक ग्लास म्हशीचं दूध घ्यायचं, त्यामध्ये एक छोटा चमचा जायफळ पावडर टाकायची व हे दूध तुम्ही झोपण्यापूर्वी एक तास जर घेतलं तर तुम्हाला नक्कीच छान झोप येईल. आता मी तुम्हाला जे घरगुती उपाय सांगितले त्यांनी पण जर तुम्हाला झोप आली नाही तर मी तुम्हाला आयुर्वेदिक दोन असे औषधं सांगणार आहे व ते सहजासहजी कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. जर त्याचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच छान झोप होईल. तर सर्वप्रथम सर्पगंधा वटी ह्या नावाने एक वटी भेटते व त्याच्या दोन गोळ्या नित्यनियमाने जर रात्री दोन गोळ्या कोमट दुधाबरोबर जर घेतल्या तर झोपेला खूप चांगला फरक पडतो. तसेच सारस्वतारिष्ट, जर सारस्वतारिष्ट दहा एम एल रोज रात्री झोपण्यापूर्वी जर घेतलं तर झोप येण्यामध्ये खूप चांगला फरक पडतो. जर वरील काही उपायांबरोबर जर तुम्ही काही पथ्य जर पाळलीत तर निद्रानाशेवर तुम्ही नक्कीच विजय प्राप्त करू शकता. तर त्या पथ्यामध्ये सर्वप्रथम झोपायच्या आधी एक तास कुठलेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट म्हणजेच टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप ह्यांचा वापर करायचा नाही व त्याऐवजी एक पुस्तक त्याचे किमान दोन ते तीन पानं जर तुम्ही वाचले तर तुम्हाला झोप यायला चांगली मदत होईल. त्याचबरोबर जर गोघृताने हेड मसाज, फूट मसाज किंवा गोघृताने जर नस्यकर्म जर केले तर त्याचाही खूप चांगला फरक पडतो आणि झोप शांत येण्यास मदत होते. तसेच योगा, प्राणायाम, मेडिटेशन म्हणजेच ध्यान, व्यायाम याचा जर तुम्ही नित्यनियमाने सराव केला तर निद्रानाशेवर खूप चांगला फरक पडतो व आपल्याला चांगली झोप येते. मी तुम्हाला आज एक सांगणार आहे, जर तुम्ही योगा, प्राणायाम, व्यायामानंतर एक पाच मिनिट शवासन व पंधरा मिनिट ध्यान रोज जर केलं तरी पण तुम्हाला खूप चांगला फरक पडलेला जाणवेल. धन्यवाद.